अरे भीम जी ने हमें बलवान बना डाला, भीम जी ने हमें बलवान बना डाला, हटा न पाए वो चट वो चट्टान बना डाला. अरे मेरे भीम जी के संविधान का करिश्मा तो देखो यारो, जिन महिलाओं को अछूत कहा जाता था उन्हें राष्ट्रपति और प्रधानमंत्री बना डाला, राष्ट्रपति और प्रधान. येथे उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांचे मी प्रथमतः सहर्ष स्वागत करते. विश्वाला शांतीचा संदेश देणारे तथागत गौतम बुद्ध, बुद्धांच्या विचाराचा प्रचार प्रसार करणारे चक्रवर्ती मौर्य सम्राट अशोक, बुद्धांच्या विचारानुसार म्हणजे समता, स्वातंत्र्यता, बंधुता व न्यायावर आधारित रयतेचं स्वराज्य निर्माण करणारे छत्रपती शिवाजी महाराज, महिला व बहुजनांसाठी पहिली शाळा सुरू करणारे महात्मा ज्योतिराव फुले व मनुस्मृतीच्या पाच हजार वर्षाच्या गुलामीतून समाजाला मुक्त करून संविधानाच्या माध्यमातून हक्क व मानवाधिकार देणारे विश्वरत्न बोधिसत्व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
भारतीय घटनेचे शिल्पकार परमपूज्य नेते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. जोरात टाळ्या झाल्या पाहिजे. मी आदर जरा जोरात टाळ्या झाल्या पाहिजे, जरा टाळ्या झाल्या पाहिजे. सत्कार करत आहोत त्यांना शॉल व जरा जोरात टाळ्या पाहिजे.
संयुक्त जयंती उत्सव समितीच्या सर्व पदाधिकाऱ्यांचं आणि या कार्यक्रमात सहभागी असलेल्या सर्वांचं मी या ठिकाणी धन्यवाद देतो, त्यांच्या प्रती अभिनंदन व्यक्त करतो. आणि प्रत्येक संस्था, संघटना, विभाग, मग तो सरकारी असो का बिन बिनसरकारी, अशा प्रत्येक संस्थेच्या ठिकाणी हे कार्यक्रम करण्यात पुढाकार घेणारी मंडळी जर नसतील तर असा कार्यक्रम होऊ शकणार नाही. कोणीतरी पुढाकार घ्यावा लागतो. तो पुढाकार जयंती उत्सव समितीच्या निमित्ताने या मंडळींनी घेतात, घेतला, घेत आहेत, त्यासाठी त्यांचे आभार. या जयंती उत्सवाच्या निमित्ताने.
मी शुभेच्छा व्यक्त करतो. दोन दिवसाचा हा कार्यक्रम आहे. दोन दिवसाचा कार्यक्रमाची रूपरेषा आपल्या सर्वांपर्यंत आलेली आहे. त्यात आपला सहभाग असावा, सक्रिय सहभाग असावा अशी आपल्याला विनंती पण करतो. एक चांगली गोष्ट इथे आहे की आपण संविधानाचा सांगावा असा व्याख्यानाचा विषय ठेवला आहे. व्याख्याते राजवैभव संविधान संवादक आणि कुमारी Priya Napte आंतरराष्ट्रीय बाल प्रबोधनकार. हा कार्यक्रम तुमचा आत्ताच असणार आहे, त्याच्यामुळे माझे शब्द, माझं मनोगत आणि माझ्या शुभेच्छा देऊन मी या ठिकाणी थांबतो आणि पुढील कार्यक्रमाची धुरा संयोजकांकडे देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
खूप खूप धन्यवाद आपले आदरणीय सन्माननीय विनायक विस्पुते साहेबांनी जे थोडक्यात मार्गदर्शन केलं, पण ते संपूर्ण जी उत्तर विभागासाठी खूप खूप मोलाचं मार्गदर्शन होतं. आणि त्यांनी जे आम्हाला संयुक्त जयंतीला जे आम्हाला शुभेच्छा, आमच्या कार्याला जे तुम्ही सन्मानलंय त्याबद्दल संपूर्ण संयुक्त जयंतीतर्फे खूप खूप धन्यवाद सर आपले. आजच्या ज्या कार्यक्रमाची प्रस्तावना आहे, आमच्या आदरणीय मॅडम स्वाती केदारी मॅडम ह्या थोडक्यात आमची प्रस्तावना तुम्हाला सांग सांगतील, त्याचा आपण.
की जी उत्तर विभागामध्ये संयुक्त जयंती कमिटी यांच्या माध्यमातून विविध कार्यक्रमांचं आयोजन केल्याचं आपण संपूर्ण वर्षभर बघत असतो. मगाशी आदरणीय साहेब जसे बोलले, आपले सहाय्यक आयुक्त साहेब बोलले की कोणीतरी पुढाकार घेतल्याशिवाय हे असे कार्यक्रम पार पडत नाहीत. आणि मला खूप अभिमान आणि गौरव वाटतो की आमच्या घनकचरा व्यवस्थापन विभागातून बरेचसे कार्यकारी मंडळी ह्या समितीमध्ये आहेत. आणि घनकचरा व्यवस्थापन खातं म्हटलं की ते अविरत चालणारं खातं आहे. तीनशे पासष्ट दिवस कार्यक्रम तुमच्या समोर भव्य जो दिसत आहे तो कार्यक्रम सुद्धा त्यांनी आपापली कामं सकाळी सहा वाजता ड्युटीवर येऊन आपली कामं उरकून आणि मग ही जे काही तुमच्या समोर सोहळा दिसतोय तो सोहळा त्यांनी साजरा केलेला आहे. त्यामुळे मला खरोखरच अभिमान वाटतो की अशी मंडळी जर पुढे आली तर आणि तरच महापुरुषांच्या जयंत्या आपल्या इथे साजऱ्या होणार आहेत. तर मला असं वाटतं की आम्ही नेहमीच पाठिंबा देतो अशा समितीसाठी आणि वरिष्ठांचा तर नेहमीच आशीर्वाद असतोच. जयंती कमिटीच्या माध्यमातून वर्षभर विविध कार्यक्रम पार पडले.
स्वागत तसेच आहे.
मी सर्वांच्या वतीने तथागत भगवान गौतम बुद्ध, छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि बाबा रामदेव पीर महाराज यांचा संयुक्त या महापुरुषांना पहिला अभिवादन करतो. बाबासाहेबांची जयंती साजरी करताना आयोजकांनी सांगितलं थोडक्यात बोला, त्यामुळे फक्त दोन नावांचा उल्लेख करतो. एक म्हणजे आपले सहाय्यक आयुक्त विनायक विस्पुते साहेब आणि त्याचबरोबर स्थानिक आमदार आमचे मित्र महेश सावंत आणि सर्व वरिष्ठ अधिकारी आणि मित्र. मी या जयंती निमित्ताने विस्पुते साहेबांना एक आठवण करून देतो. ही जी समिती आहे ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महापरिनिर्वाण दिन समन्वय समितीमध्ये सहा डिसेंबरला येणाऱ्या अनुयायांना सेवा देण्याचं काम करते.
आपले सर्वांचे लाडके आमदार प्रमोद सावंत साहेब यांना विनंती करतो, त्यांनी दोन मिनिटात त्यांचं मनोगत व्यक्त करायचं आहे.
संयुक्त जयंती उत्सवाला आवर्जून उपस्थित राहिलेले आपल्या सर्वांचे वॉर्ड ऑफिसर विस्पुते साहेब, नागसेन साहेब, निंबाळकरजी, सगळेच अधिकारी चिनरचे आणि आजची खरोखर एक सत्सन साहेबांनी सांगितल्याप्रमाणे अतिशय गरीब परिस्थितीतून फक्त डोळ्यासमोर एकच ध्येय होता की आपण काहीतरी या समाजासाठी देणं राहूया आणि त्या उद्देशाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या काही डिग्री घेतली, शिक्षण घेतलं आणि सर्वोच्च पद म्हणजे भारताचे संविधान लिहिण्याचा मान त्यांना मिळाला आणि त्या त्यांच्याच आशीर्वादाने आज तुम्ही बघताय संपूर्ण युरोप कंट्रीमध्ये घेतलं तरी महिलांना मतदानाचा हक्क नाही, परंतु त्यांनी आपल्याला समानतेचा हक्क दिला. अठरा वर्ष झाल्यानंतर महिलेला सुद्धा आणि पुरुषांना सुद्धा मतदानाचा अधिकार दिला. असे विविध बोध त्यांनी या संविधानामध्ये लिहिलेलं होतं. त्यांच्याच आचरणामुळे आमच्यासारखे सर्वसामान्य कुटुंब आज समाजामध्ये एवढ्या मोठ्या पदावरती भूषव पद भूषवू शकले. ही सगळी किमया डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेल्या संविधानामध्ये भले मधल्या.
संयुक्त जयंती उत्सव समिती महानगरपालिका जी उत्तर या विभागाच्या मार्फत हा जयंतीचा जो सोहळा आज आपण साजरा करतोय, त्यासाठी मंचावर उपस्थित असणारे सावंत साहेब, विस्पुते साहेब, ज्यांनी मला आमंत्रित केलं ते माझे मित्र निंबाळकर साहेब, सोबतच माझ्या नंतर जी बोलणार आहे ती भगिनी प्रिया नप्ते, नागसेन सर आणि मंचावरील सर्वच मान्यवर, मंचासमोरील सर्व मान्यवर, तुम्हा सर्वांना पहिल्यांदाच प्रेमाचा जय शिवराय, जय भीम. आणि आजचा संवाद सुरू करण्याच्या आधी काश्मीरमध्ये जो हल्ला झाला त्या हल्ल्यामध्ये मृत्युमुखी पडलेल्या भारतातील आणि भारताबाहेरील काही लोक होती, दोन होते, त्या सर्वांना मी मनापासून आदरांजली व्यक्त करतो. जी घटना घडली ते अगदीच दुःखद आहे, घडायला नको अशा स्वरूपाची आहे. आणि हा जो हल्ला झालाय त्या हल्ल्याचा मी निषेध व्यक्त करतो आणि माझ्या संवादाला सुरू करतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची आणि त्यासोबतच विविध महामानवांची जयंती तुम्ही एकत्र साजरी करताय. आता त्या साजऱ्या करणाऱ्या जयंतीच्या निमित्तानं तुम्ही सर्वांनी मला आमंत्रित केले संविधानाचा सांगावा सांगण्यासाठी, संविधानावर बोलण्यासाठी. तर मग इथं उभा राहून मी भाषण करू का? माझा प्रश्न आहे तुम्हाला, मी इथं उभा राहून भाषण करू का? करा की, तिकडे उत्तर आलं करा, भाषण करा, तुम्हाला जेवढं बोलता येते तेवढं बोला, आमचं आम्हाला जमलं तर आम्ही ऐकतो, आणि मग तुम्ही बोललाय ते तुमच्याकडं आणि आमचं आमच्याकडं. बघा, गेल्या पंच्याहत्तर वर्षात आजपर्यंत संविधानावर वेगवेगळ्या लोकांनी भाषणं केली, वेगवेगळ्या लोकांनी त्या संविधानाच्या संदर्भात पुस्तकं लिहिली, पण संविधानाचा मूल्याशय लोकांच्यापर्यंत पोहोचला का? याचं उत्तर काय आहे? नाही पोचला. याचं कारण काय? कारण ज्यांनी ज्यांनी मांडणी केली, ज्यांनी ज्यांनी संविधानाच्या बाबतची भाषा वापरली ती पुस्तकांची झाली. मग आम्हाला संविधानाचा तो मूल्याशय समजलाच नाही. म्हणजे बघा, शेताच्या बांधावर काम करणारी एखादी आई आहे, शेताच्या बांधावर काम करायला लागले आणि तिला जर मी संविधान सांगायला गेलो आणि म्हटलं भारताच्या संविधानात एवढे एवढे कलम आहेत, एवढे एवढे आर्टिकल आहेत, एवढी अशी घटना दुरुस्ती असते या, काय करेल ती? खुरपण करायला लागले, हातात काय आहे? खुरप आहे. त्याच वेळेला ती मी ते सांगायला लागलो तर काय करेल? खुरप घेऊन मागं लागल आणि म्हणल ते काय सांगायला लागलायस. तिला संविधान सांगायचं असेल, तिला संविधान सांगायचं असेल तर मला कायदे सांगून चालणार आहेत, मला कलम सांगून चालणार आहेत, मला तिच्या भाषेमध्ये बोलावं लागेल. आणि तिची भाषा कुठली? तर तिची भाषा आहे सुंदर माझ जात ग फिरत बहुत, सुंदर माझ जात ग फिरत बहुत, ओव्या गाऊ कौतुकात गाऊया संविधान, गाऊया संविधान, बोलूया संविधान, वाचूया संविधान ग वाचूया संविधान. आता लागल का खुरपं घेऊन माग? आता म्हणाल याच्या पुढचं काहीतरी सांग. तुमच्या घरामध्ये लहान बाळ आहे, अगदी पहिलीला आहे, अंगणवाडीला आहे, त्याला जर
वक्तृत्व करतात. धन्यवाद. आता ज्याच्या जिच्यासाठी आपण इथे उपस्थित आहोत, प्रिया खूप चिमुकली आहे, पण तिचा आवाज बुलंद आहे. महाराष्ट्राच्या बाहेर, देशाच्या बाहेर सुद्धा तिने आपल्या वक्तृत्वाने आपल्या नावाची छाप उठवलेली आहे. तर प्रियाला ऐकण्यासाठी सर्वांनी
येथे उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांचे मी प्रथमतः सहर्ष स्वागत करते. विश्वाला शांतीचा संदेश देणारे तथागत गौतम बुद्ध, बुद्धांच्या विचाराचा प्रचार प्रसार करणारे चक्रवर्ती मौर्य सम्राट अशोक, बुद्धांच्या विचारानुसार म्हणजे समता, स्वातंत्र्यता, बंधुता व न्यायावर आधारित रयतेचं स्वराज्य निर्माण करणारे छत्रपती शिवाजी महाराज, महिला व बहुजनांसाठी पहिली शाळा सुरू करणारे महात्मा ज्योतिराव फुले व मनुस्मृतीच्या पाच हजार वर्षाच्या गुलामीतून समाजाला मुक्त करून संविधानाच्या माध्यमातून हक्क व मानवाधिकार देणारे विश्वरत्न बोधिसत्व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. प्रथमतः या सर्व महापुरुषांना मी Priya Napte आपल्या सर्वांच्या वतीने व आपल्या सर्वांच्या समक्ष विनम्र असं अभिवादन करते. खरं तर कार्यक्रमाला वेळ देखील भरपूर झालेला आहे आणि दादांना झोप येते, बहुतेक भूक देखील लागलेली आहे. आणि सरांनी, आमचे जे राजवैभव सर आहेत, त्यांनी आपणा सर्वांना संविधान हे काय आहे, उद्देशिका ही काय आहे ते नीटपणे सांगितलेलं आहे. खरं तर हेच जर आम्हाला शाळेत सांगितलं असतं तर फार चांगलं झालं असतं. खरं तर आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी पुण्याची आहे, या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी सरांना विनंती करते की नक्की तुम्ही आमच्या पुण्यात देखील या आणि पुणेकरांना देखील संविधान काय आहे हे समजून सांगा. खरंच सरांसाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत.
सरांनी संविधान सांगितलंच आहे, तरी मी माझ्या परीने आपणा सर्वांना थोडक्यात सर्व महापुरुष सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. खरं तर मला टाइम वीस मिनिटं दिला आहे, कारण वेळ देखील भरपूर झाली आहे आणि आपली अवस्था बघता मी पटकन उरकणार आहे. खरं तर या कार्यक्रमाचे जे प्रमुख पाहुणे आहेत ते आमदार साहेब सावंत सर आणि या कार्यक्रमाचे जे साहे या कार्यक्रमास आलेले सहाय्यक आयुक्त ते आमचे विनायक सर, ते देखील आले होते कार्यक्रमास. आणि या कार्यक्रमाचे अध्यक्ष आमचे थोरा थोरात सर, खरं तर यांनी कार्यक्रमाचे सुंदर असे आयोजन केले आहे. यांच्यासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. टाळ्यांचा आवाज हा जोरात आला पाहिजे ताई, काहीच येत नाहीये टाळ्यांचा आवाज. आणि नेहमी एकाचं नाव पाठीमागे राहतं, ते म्हणजे सूत्रसंचालन करणारे सर. ते आमचे सूत्रसंचालन करणारे सर सागरे सर यांचे देखील मी मनपूर्वक आभार व्यक्त करते. आपण सर्वजण येथे आलात याबद्दल आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत करून मला एक म्हणावेसे वाटते की आहोत दीनदलितांच्या उद्धारात, दीनदलितांच्या उद्धारात केले जीवाचे रान, दीनदलितांच्या उद्धारात केले जीवाचे रान, महिलांना संविधानात केले माणूस म्हणून सन्मान. अहो केला चौदार तळ्याचा सत्याग्रह, केला चौदार तळ्याचा सत्याग्रह, मनुस्मृतीचे केले दहन, मनुस्मृतीचे केले दहन. अशा या महामानवाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मी Priya Napte करते नमन, करते नमन. संविधानाची माहिती तर आपणा सर्वांना झालीच आहे, परंतु महापुरुषांचा जो इतिहास आहे, ज्या विषमतावादी व्यवस्थेने तो इतिहास तुम्हा आम्हापर्यंत पोहोचू नये म्हणून खूप प्रयत्न केले आणि तोच इतिहास मी आपणा सर्वांना सांगणार आहे. खरं तर महापुरुषांच्या संयुक्त जयंतीनिमित्त म्हणजेच छत्रपती शिवाजी महाराज, सम्राट अशोक यांची जयंती पाच एप्रिल, महात्मा ज्योतिराव फुले यांची जयंती अकरा एप्रिल आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती चौदा एप्रिल या सर्व महापुरुषांच्या जयंतीनिमित्त मी आपणा सर्वांना सांगू इच्छिते की खरं तर बाबासाहेबांचं कार्य सांगत असताना मला आपणा सर्वांना एकच सांगायचंय, खरं तर आपण भारताचे नागरिक आहोत, म्हणून आपण सर्वांनी ज्या महापुरुषांनी तुम्हा आम्हाला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार मिळवून दिला आहे त्या महापुरुषांनी आपल्यावर जे उपकार केले आहेत त्याची जाणीव आपणा सर्वांना असायलाच हवी. खरं तर संयुक्त जयंती उत्सव आपण साजरा साजरी करतो, मोठ्या उत्साहात साजरी करतो, कार्यक्रमाचं व्याख्यानाचं आयोजन करतो, आणि दुसऱ्या दिवशी परत शांत होऊन जातो. नंतर महापुरुषांना विसरून जातो. फक्त चौदा एप्रिललाच बाबासाहेब आठवतात, अकरा एप्रिललाच महात्मा ज्योतिराव फुले आठवतात. खरं तर हे आपण बदललं पाहिजे. तीनशे पासष्ट दिवस आपल्याला महापुरुष आठवले पाहिजे, कारण त्या महापुरुषांनी आपल्यावर केलेले उपकार आहेत याची जाणीव आपणा सर्वांना असलीच पाहिजे. खरं तर खरं तर आपण सर्वजण येथे उपस्थित राहिलात याबद्दल आपणा सर्वांचे मी मनपूर्वक आभार व्यक्त करते. आणि माझी विनंती आहे आपणा सर्वांना, एकदा सर्वांनी जोरदार घोषणा द्यायचे, बाहेर आवाज गेला पाहिजे. आपली संख्या जरी कमी असली तरी आपण महापुरुषांच्या विचाराशी, महापुरुषांच्या कार्याशी एकदम निष्ठावान आहोत, प्रामाणिक आहोत, तर जोरदार आवाज आला पाहिजे. ताई येणार ना? छत्रपती शिवाजी महाराज की, महात्मा ज्योतिराव फुलेंचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. आणि घोषणा तर आपण दिलीच आहे, फक्त जय जयकार करायचं नाही असं दादांनी आपणा सर्वांना सांगितलंय. आणि या कार्यक्रमाचं ज्यांनी आयोजन करण्यासाठी कष्ट घेतलेत ते नेहमी पडद्याच्या पाठीमागे असतात. त्यांना मी नाव विचारलं, सर तुमचं नाव काय? ते बोलले माझं नाव घ्यायचं नाही, मी पडद्याच्या पाठीमागे काम करणारा कार्यकर्ता आहे. तर ते आमचे माननीय संदीप जाधव सर. खरं तर खूप छान दिसतंय सर, पाठीमागे लागतंय बघा, खूप छान दिसतंय सर. आणि तुम्ही या कार्यक्रमाचे आयोजन करण्यासाठी कष्ट केले. हो सर, वरती या तुम्ही. आणि त्यांच्या साथीला जे काम करतात ते आमचे राजाराम सर, यांचा देखील मी मनपूर्वक आभार व्यक्त करते. आणि असंच तुम्ही काम करत राहा, आमची साथ आहे तुम्हाला, आम्ही देखील काम करू या भारताला महापुरुष समजवण्याचं. आणि दादा तर काम करतच आहे संविधान लोकांमध्ये पसरविण्याचं. खरंच हे काम फार महान आहे आणि हे काम करण्यासाठी आपणा सर्वांची साथ हवी आहे. आणि जे काम करतात त्यांचा सत्कार व्हायलाच हवा, त्यांना प्रोत्साहन द्यायलाच हवं. खरं तर या कार्यक्रमाचे जे अध्यक्ष आहेत, जे आमचे थोरात सर आणि जाधव सर आणि राजाराम सर, यांना मी विनंती करते की तुम्ही स्टेजवरती यायचंय आणि एक छोटासा सत्कार मला तुमचा करायचा आहे. तुम्हाला आणखीन प्रोत्साहन द्यायचंय. असेच कार्यक्रम झाले पाहिजे, झाले झाले पाहिजे ना ताई? जोरात आवाज आला पाहिजे, झाले पाहिजेत ना, का नाही व्हायला पाहिजे? हो संदीप जाधव सर, तुम्ही देखील वरती यायचंय सर. येस. आणि जे आमचे भंते जे आहेत ते त्यांचा सत्कार करतील. एकदा जोरदार टाळ्या वाजवायच्यात आपण, जोरात टाळ्या वाजवायच्या, टाळ्या थांबल्या नाही पाहिजे.
आणि थोरात सरांचा देखील सन्मान होईल. या आयोजन टीमचे मी मनपूर्वक आभार व्यक्त करते आणि अभिनंदन करते. त्यांच्या पुढील कार्यास खूप खूप शुभेच्छा देते. सर्वांना माझा मानाचा जय भीम. आवाज काही येत नाही, ऐकायला नाही आलं.
विठ्ठल मोरे.
हा विठ्ठल मोरे, हा विठ्ठल मोरे सर आणि विनोद शिर्के सर आणि सोलंकी सर यांनी देखील वरती यायचंय. तुमचा देखील सन्मान होणार आहे. सर लाजतायत, सर यावर. येस, जोरदार टाळ्या वाजवायच्यात. आणि ज्यांनी प्रस्तावना केली ते आमचे केदारे ताई यांनी देखील यायचं आहे. ताई छान दिसतायत, फोटो देखील छान येणार आहे या ताई.
खरं म्हणजे खूप सुंदर असं हिने भाषण केलेलं आहे. ही भीमाची वाघीण बघून आमच्या सुद्धा अंगामध्ये स्फूर्ती आलेली आहे. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं एक वाक्य मला आवर्जून इथे आठवले, शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे. पुढचं तुम्ही बोला. आणि जो तो घेईल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. नववी मध्ये ही चिमुकली आहे आणि इतकं सुंदर ती बोलत आहे की ऐकावंसच वाटतं. खरोखर आपल्या मुलांना हे संस्कार द्यायची गरज आहे. केवळ मोबाईल बघायचा आणि ते यूट्यूब बघायचं, त्याच्यापेक्षा हे खरंच वक्तृत्व तिने जे केलेलं आहे ते खूप सुंदर. आणि असं वक्तृत्व मी पहिल्यांदा, इतकं वयाने लहान आहे ती आणि ती आम्हाला स्टेजवर बोलून आमचा सत्कार करते. मला खूप अभिमान वाटला बेटा. पुढे तुझ्या आयुष्यात तू अशीच प्रगती करत राहा.
आणि ताईसाठी मला म्हणावेसे वाटते की अरे भीम जी ने हमें बलवान बना डाला, भीम जी ने हमें बलवान बना डाला, हटा न पाए वो चट वो चट्टान बना डाला. अरे मेरे भीम जी के संविधान का करिश्मा तो देखो यारो, जिन महिलाओं को अछूत कहा जाता था उन्हें राष्ट्रपति और प्रधानमंत्री बना डाला. राष्ट्रपती और प्रधान. ताईंचा सन्मान होत आहे, ताईंसाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. आणि आमचे सरांचं मी नाव घेतलंच नाही, खरं तर चूक केली मी ती. आमचे नागसेन कांबळे सर, तुम्ही देखील आलात याबद्दल आपले मी आभार व्यक्त करते. आणि विनोद शिर्के सर यांचा देखील सत्कार होणार आहे, त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. टाळ्यांचा आवाज मला काहीच आलेला नाहीये ताई.
हा, आणि सर्वांनी जोरदार घोषणा द्यायची आहेत पुन्हा एकदा. छत्रपती शिवाजी महाराज की, महात्मा ज्योतिराव फुलेंचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. सर्वांना माझा जय भीम, जय शिवराय.
प्रिया प्रिया खूप छोटी आहे, तेरा वर्षाची असताना सुद्धा तिच्या त्या आवाजात सर्व महापुरुषांचा जयघोष दिसत आहे. तर तिचाही सत्कार आपल्या समितीतर्फे भदंत राहुल बोधीजी करतील. आणि हा बाबासाहेबांच्या सहीचा पेन तिला गिफ्ट म्हणून देत आहेत. Okay, thank you.